हम्म.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
ते बघ, ते बघ.
अच्छा, तुम्हाला संतोष दिसतोय ना? तुम्हाला असं वाटत असेल संतोषचा आवाज कसा बदलला, तर नाही, मी मोनिका आहे, मी बोलते.
हा,
<laughs> आम्ही चाललोय गोव्याला फिरायला.
गोव्याला चाललोय. गोव्याला चाललो का गावाला चाललोय? कुठे चाललो?
तू गाडी नीट चालव, तू नेशील तिकडे आम्ही जाऊ. सो आम्ही जाताना पहिला कोल्हापूरला थांबणार आहे महालक्ष्मी मंदिरात आणि नंतर जाणार आहे.
हॉटेल जिंजर पण दिसलं.
दाखवू का? अजून एक गाडी आमची ती पुढे गेली आहे. चार फॅमिली होत आम्ही मस्त. निघतोय आता. आमच्यासोबत कोण कोण आहे दाखवते. इकडे आमचा वेदू आहे आणि वेदूची मम्मा आहे प्रिया, आणि इकडे वेदूचे बाबा आहेत, first time in the vlog. <laughs> आणि इकडे रिया आहे आणि तिकडे पलीकडे श्लोक झोपलाय. पाठीमागे त्यांची झोपायची सोय केली, ते बघा दिसतोय का?
हम्म.
हा, मस्त मस्त झोपा झोपा पटकन, पोलीस बघतात. झोपा झोपा, झोपून जा झोपून जा.
पटकन ते बघ, पुढे आहेत पोलीस आता.
हे बघ, इकडे पोलीस येतात, गाडी थांबवतात लगेच मुलांना बघितलं की. रात्रीचा प्रवास आहे तर आम्ही थांबलोय इथे चहा प्यायला.
माझ्याकडे नको दाखवू.
नाही माहिती, मी बघितलं. वेदू वैदू झोपला, पोरं झोपली सगळी आणि आम्ही आलोय साड्या नेसून. प्रियाचा हट्ट होता की साड्या नेसल्या पाहिजे देवाला जाताना, बरोबर आहे तिचं. माझी अगदी शेवटपर्यंत काही तयारी नव्हती साडी वगैरे नेसायची, जी हाताला लागली ती नेसली, पटापट गुंडाळली आणि निघाली मी.
पण छान दिसतेय.
काय केलं नाही, तोंडाला काय लावलं नाही, काय नाही काय नाही, तसंच निघालो. किती वाजता निघालो होतो आपण?
इकडे
अकराला निघालेलो ना?
पावणे अकरा.
पावणे अकराला निघालो होतो. तिकडे गेल्यानंतर दाखवतो आम्ही साड्या आमच्या, आम्ही कशा दिसतोय.
गुलाबी साडी नाही.
चला, कोल्हापुरात एंट्री करतोय आम्ही. सकाळी अगदी पहाटे पहाटे आम्ही दर्शन घेणार आहोत कोल्हापूरच्या
साडेतीन.
ब्रह्ममुहूर्त.
अंबाबाईचं.
ब्रह्ममुहूर्त म्हणतात का?
हा, किती वाजले? तीन वाजून चौतीस मिनिटं झालेत.
ब्रह्ममुहूर्त आहे ना हा.
हो, सो आम्ही निघालोय दर्शनाला. पहाटेची आरती असते साडेचारची. बऱ्याच वेळेस आम्ही असंच करतो.
आम्ही ब्रह्ममुहूर्तात झोपतो.
बऱ्याच वेळेस आम्ही असंच म्हणजे इकडे ह्या टायमिंगला कधी आलो तर इथून दर्शनाला जातो बऱ्याच वेळा. तर आज म्हटलं दर्शन करून मग पुढच्या प्रवासाला निघूयात किंवा पुढचं कसं प्लॅनिंग आहे ते बघूया. किती आहे इथून? I guess एक सहा सात किलोमीटर आहे.
पाच किलोमीटर.
चला बघूया. हां चल,
हा, आता झालं.
मंदिराच्या गेटवर येऊन पोहोचलोय आम्ही. आता हे येतील बघ लगेच, रूम पाहिजे का रूम पाहिजे का विचारायला.
मग आता पाहिजे का नको?
आपल्याला माहित नाही.
गाडा किधर?
ते त्यांनी मागितलं.
चला, इथे थांबलोय आम्ही दर्शनासाठी. दुसरी गाडी येते आमची, त्यांची वाट बघतोय. वेद झोपला का ग?
हम्म.
आले का हे?
नाही.
ते नाहीये.
नाही नाही, दुसरंच आहे. इकडे मंदिर अजून उघडले नाहीत दरवाजे. बरोबर चार वाजता मंदिराचे दरवाजे उघडतात आणि I think साडेचारला आरती असते.
पॉझिटिव्ह वाईब्स.
बघूया.
एकदा त्यांना
आलेली आहे आमची बाकीची मंडळी. झोपली होती का?
नाही ग बाई, झोपलेच नाही मी. विचार पूजाला.
ए सई, काय म्हणतेस? चला जाऊया मंदिरात. चार वाजले, बरोबर चार वाजले. उघडं पाहिजे मंदिर आता फक्त.
उघडतं चार वाजता.
हा, चारला उघडतं, आरती असते साडेचारला वाटतं ना. चला मंदिराचं बाहेरून दर्शन घ्या, आतमध्ये काही शूट करता येत नाही. येतो येतो लगेच आहे. हे जे काका काकू दिसतात तुम्हाला इथे, त्यांच्या लग्नाचा आज पन्नासावा वाढदिवस होता आणि त्यानिमित्ताने ते काढा वाटप करत होते तिथे. म्हणजे मंदिरात ते महालक्ष्मी मंदिराच्या इथे कायमच ते काढा वाटप करतात असं पहाटेच्या वेळी. आणि तर ते खूप छान असे होते बोलायला वगैरे, दोघंही नवरा बायको खूपच छान होते बोलायला. आणि त्यांच्याशी थोड्या गप्पा वगैरे केल्या आम्ही. काढा पिला, खूपच सुंदर असा काढा होता. आणि नंतर आम्ही पुढे निघालो.
रे मग मी त्याच्या खाली एक नऊ.
बाहेर
त्यांचे हा बरोबर, त्यांचे पाच वेळा दहा झाले. हा.
ते काढतो फोटो ये तू.
अरे बस ना खाली बस. एक बसा, नंतर दुसऱ्या मग तुम्ही काढा. लिफ्ट नाही.
Good morning, good morning.
हे बघ ना, मी गॉगल कुठे ठेवला
अजून झोपेतच आहे. आम्ही नाश्ता करायला थांबलोय. हॉटेल कावेरी आहे इथे, गोवा वेस्टच्या एक्झॅक्टली अपोजिट, गोवा वेस्ट वेशीवरती थांबलोय नाश्ता करायला. तिकडे विंडमिल्स दिसतात का तुम्हाला?
म्हणून वेस्ट.
बघा, खूप लांब आहेत ते विंडमिल्स. झूम केलं मी,
ते त्याच्यात पवनचक्की पण आहे.
छान दिसते. इकडे रिया, रिया हाय कर ना.
ते हाय रिया.
Good morning. रियाला करायचंय ब्रश, तिचे खूप मोठे वांदे झालेत. ब्रश करायचे म्हणे मला. चला दुसरी गाडी यायची वाट बघतोय.
तिकडे पवनचक्की पण बघू शकता तुम्ही वेशीवरती,
वेशीवरती वेशीवरती टांगली एका पवनचक्की.
गोवाच्या वेश. नाही, ती जस्ट प्लेस केली आहे, मस्त वाऱ्याने फिरतीये. बंद झाली आता, बघितलं आणि बंद झाली.
वारं येईल तेव्हाच तर फिरेल ना. Waiting for another car to come here and then we'll have breakfast. आम्ही पोहोचलोय आमच्या गावी, गावच्या घरी. आणि आता आम्ही ड्रायव्हिंग करून खूप दमलोय, पण आता सगळे आमचे जे आहेत बाकीचे ते गेलेत तिकडे नदीला.
बापरे, कसं नाही झालं तोंडात?
ए इकडे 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 नदीला गेलेत.
थोडस इकडून जायचं, इकडून.
त्यांच्या मागून आम्ही पण जातो, जरा बघतो काय करते. हो ना ग, हिने कच्चा काजू खाल्लाय, विचारलं नाही काय नाही, डायरेक्ट चावलाय कच्चा काजू.
खूप
असं विचारायचं असतं गावाच्या गावच्या ठिकाणी आल्यानंतर काय खावं काय नाही. हा राईट मार राईट. बिट्टी हाय.
बाकी सगळी मुलं गेलीत आमची पुढे, तर आता आम्ही जातो मागे. ए चौकाश चला. अर्ध्या वाटेत आलो आणि आम्हाला तर सांगतायत की पाणी गढूळ होतं, रिटर्न आलेत.
चला पिल्लू, तुम्ही आलेच ना तर आता वाईट बोट चालू करतो आम्ही आणि सगळ्यांना स्पिंकरचं
हा चल ना, बसून येऊ फक्त, तुम्ही जा घरी.
चांगलं नाही.
कसं रे
हे चालू आहे फिश स्पा. वेदा
वेदा
वेदा काय करतो?
तिथे तिथे त्या पायऱ्यावर बसलात ना
हे यांचे अवतार.
होऊन जाईल तुमचं.
पाणी चांगलं नाही, गढूळ आहे थोडं पाणी, म्हणून प्लॅन कॅन्सल.
गडू होत ग. आता आंघोळ केली ना, लगेच गडू होत.
तुम्ही आंघोळ केली म्हणून असं घाण झालंय ते पाणी, तुमच्या अंगाचा चिखल येतो.
हा हा अंगात किती मळ आहे बघ.
अगं
डायपर घालून आणलं काय?
प्रियंका काय करते?
ये डायपर घालून आणलं.
हा. हो काढा ना ते मग.
हे झालं ना तुझं, निघ ना मग घरी.
अरे
हो खेळण्यात येते.
तर आम्ही दुपारी आलो, झोपले तर नाहीच आहे मी.
काय रे लोक
माझ्या फेसवर हे तुम्हाला दिसतंय का, हे लेझर केलेलं आहे.
हे छान आहे.
मी सांगेन तुम्हाला काय केलं एक्झॅक्टली. ते चांगलं झालं ना, रिझल्ट चांगले आले तर मी सांगेन तुम्हाला.
वारा या ना.
तर आम्ही आता आलोय सावंतवाडीच्या मोती तलावच्या इथे.
काय
लाकडी खेळणीचे दुकान आहे तिकडे, तर ती बघणार आहेत आम्ही.
मला
मंदिरात गेलो होतो, बाकी काय दाखवता नाही आलं.
हा हे तरंगा
हा तिकडे पार्क केली आहे. दादा खायला घेऊन आलेत बघा लगेच.
हे पेटीस खाऊन बघा.
गाडी पार्क करून यायच्या आत खाणं रेडी.
खाऊन बघा आणतो
थांबा ना,
ए वाकू नको तिकडे बाळा.
खाऊन घ्या, मी कोणता
टेस्ट करून खाऊन बघा.
हे दोन्ही पण टेस्ट कर बघ.
चांगला आहे का?
हम्म छान आहे. खाऊन बघ कुठलं आणायचं ते.
काय प्रकार आहे तो?
ब्रेड बडा, ब्रेड पकोडा खाऊन बघ. म्हणजे हा आणायचा का तो आणायचा मग सांग. ब्रेड पकोडा आणाय.
गोपाला गोपाला
हम्म ब्रेड पकोडा छान आहे.
चांगला आहे ना? हे पण छान आहे.
कोण आणू मग?
आणा.
चटणी टाकून आणू
हा
एक पाण्याची बाटली पण आणा दादा, थंड
समोसा?
समोसा पण आणा,
आणा पाणी थंड.
नाही आता थंड
थंड पाहिजे.
आता ऑप्शन आहे हो, मग ऑप्शन
ऍक्च्युली आज ना खूप जास्त दमायला झालं, खूप ड्रायव्हिंग वगैरे झाले आणि कालपासून झोपली नाहीये मी, त्यामुळे जरा इव्हन संतोषची पण सेम कंडिशन आहे, त्यामुळे व्लॉगमध्ये जास्त काही कॅप्चर नाही केलं. पण उद्यापासून आम्ही मस्त खूप एन्जॉय करणार आहे, तर ते दाखवेन मी. आणि बघूयात काय काय होणार आहे पुढे. चार दिवस आहोत. मागे माझ्या मोती तलाव आहे, इकडे श्लोक आहे.
बरोबर पायांची होतं ना, चालते तिथेच जाऊ.
रिया हाय कर.
हे बघ रे वेदा, हे बघ.
वेदू वेदू आहे ना, चटोरा आहे, चटोरा. सगळं खायचं असतं हा ना. गुड, चांगली गोष्ट आहे, सगळं खातो तर खायलाच पाहिजे मुलांनी.
ही चटोरी आहे, चटोरी आहे.
तर इकडे सगळी शॉप्स आहेत लाकडी खेळण्यांचे, सावंतवाडीचे फेमस लाकडी. का ग असं बसवलंय त्यांना? शिक्षा गेलास का? काय घेतलं बघू?
तुझी क्रेन दाखव.
ए दाखव काय घेतलं. पूजा घेते. बापरे किती व्हरायटी आहे इथे. बघू दाखव ना. तू हे घेतलं का?
दाखवणार आहे.
सायोनारा करणार आहे का तू?
आणि तू काय घेतलंस बघू?
क्रेन. क्रेन.
क्रेन घेतली. कशी चालते आणि ती?
आता ह्याला दोरी मारण्याची मोठी माझी दाखव ना कशी चालते.
मस्त आहे.
आता ते खरी.
काय हे काय घेतले हो?
आमचं लय झाली शॉपिंग. हे बघ.
ही बघ लहान बाळ.
आई दे ना.
दोन मिनिट थांब. सुमिता, त्यांना काय घ्यायचं?
पाणी.
घरात लावायचा का?
इथून काय घेणार त्यांना?
सई, काय करणार आहे तू? पाणी.
अगं आहे, थांब, हे बघ.
मम्मा, मी पण क्रेनच घेतो. क्रेन.
हम्म.
यो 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 यो.